आहे की पुण्यात कुठं राहणार तू? आता डाऊट क्लिअर झाले असेल तर का मी हा व्हिडिओ बनवला की तू पुढच्या व्हिडिओमध्ये लगेच सांग की पुण्यात कुठं राहणार आहे. तर पुण्यात तेव्हा कैसे
भूत से नहीं डर जाता।
अकड़ा नारी है अभी, अकड़ा नमस्ते, अकड़च नारी है. क्या हो गया?
मैं भूत से नहीं डरती।
इधर आओ, मुझे बताओ. रातभर झोपली नाही. आता पप्पांना ड्युटीवर जाऊन देत नव्हती, इतकी तकलीफ देत होती ना. पप्पा को ड्युटी के जाने के लिए क्यों रो रही थी? नहीं जाना करके क्यों नहीं जाने दे रही थी?
ये काचे चुप कर दी थी।
हाँ, तो आता कपडे काढून गेलेली, मी वरडली म्हणून आली. अब क्यों ना रही है ये बता, क्यों ना रही है बता, बजल बता.
अभी ना है।
हाँ.
लेट हो जाऊंगी, देखो।
हाँ।
9% है, देखो 9%।
बघा तिला कसं कळायला लागलं घड्याळ. तू कितना भीड़ हो गई संजू. तू क्यों क्यों रो रही थी ये बता? पापा को नहीं जाने देना था ड्यूटी पे.
बाप नहीं रोती ना।
अब नहीं रो रही ना? और ये बता मुझे कि अभी कपड़े निकाल के कहाँ चली गई थी?
मुझे जाना है नहाने।
क्यों?
लेट हो जाऊंगी मैं।
मैं नहलाऊंगी ना.
नहीं, मैं को नहा रही हूँ।
हाँ?
मैं को नहा रही हूँ।
क्या का?
मैं खुद नहा रही हूँ।
नहीं नहीं, तू अकला बोल रही थी, वैसे बोल. हाँ.
अकला ही नहा रही हूँ।
अकला अकला ही नहीं आएगी वो अभी. क्या क्या, इधर आ, इधर आ. क्या क्या क्या?
अकला ही नहाऊंगी।
अकला ही नहीं आएगी, ठीक है. अकला क्यों नहीं आएगी तू अकला?
मुझे नहीं लगता।
हम्म. अकला ही नाही आएगी.
हाँ।
तर आता तिची तब्येत डाऊन झालेली आहे, औषध दिलंय.
नहीं, मैं नहीं बीमार हूँ।
बघा. हा?
मैं बीमार नहीं हूँ।
बीमार नाही आहे. तर फिवर आलेलं, रात्रभर पप्पाच्या हातावर होती, आत्ता बिलकुल जाऊन देत नव्हती. आणि दुसरी गोष्ट, हे काय व्हायला लागलंय? कॅमेरा झूम आउट क्या बोलता है ये? झूम इन और आउट, झूम आउट आणि हे व्हायला लागले म्हणून सांगते, कॅमेऱ्यावर लिहून यायला लागले. तर रात्रभर गायूला का नाही पप्पानी आता जाऊन देत नव्हती, आता आंघोळ पण करून देत नव्हती. आणि काय काय मला सांगायचं. मग पप्पांना म्हणली, मेरे साथ क्यों नहीं सो रहे है? मग शेवटी बिचारे येऊन आंघोळ केली. आंघोळ केल्या केल्या टावेल गुंडाळा, बनियन आणि कपडे घातले आणि झोपले त्याच्याबरोबर. गाईला घेऊन हातावर झोपले आणि हातातच असं न्यूज वाचले. काय तेल लावलं नाही, काय नाही, चेहऱ्यावर काय नाही. मग आता तिला थोडीशी झोपवलं, नुसती पळून जाते म्हणून गळ्यात हात घालून बसलेली पप्पांच्या. आणि परत कस तरी करून म्हटलं वॉशरूमला जायचं आहे. किशा रडायला लागलेलं आहे जोर जोरानं. किशा, ए किशू, बकेट बंद कर दे, मत जाना उसमें. भूती है भूत. वो सारा बोला ऐसा ना, उधर टाइगर आता है, काट देता है, ढंग कर दिशी.
मुझे मुझे अकेला रहना है।
बस क्या?
अकला ना नाही?
हाँ.
अकलाच ना नाही आज. तर चला, तुम्हाला सांगते आज खूप काही आता लवकर नहा. कहाँ जा रही है तू इतनी जल्दी नहा के, बता?
मैं स्कूल.
स्कूल जा रही है?
9 बजे, लेट हो जाऊंगी फिर.
9 बजे स्कूल, अभी लेट हो जाएगी. ओके, मेरे से गलती हो गई, सॉरी, मुझे माफ कर दे. अभी 2 मिनट.
मुझे नहा की तैयारी करना है, पापा ने बोला है.
अच्छा, नहा के तैयारी करने के लिए पापा ने बोला है?
हाँ.
अभी मैं 2 मिनट मासी और नानी से बात करती हूँ, ओके?
हाँ.
कर लो.
हाँ.
और नहला देती हूँ, हाँ.
उसके अंदर तो है.
कहाँ कौन है अंदर इसमें?
मैं और आप शीशा, वो भी शीशा बन गया.
शीशा बन गया. अरे बाप रे, कहते कितना क्या क्या होता है रे बाबा. चलो, वो दरवाजा लगा दे. ये तो ये लगा दे राजा. पडद्यानं लावलेला आहे. दादाचा ड्रेस सुकला नव्हता म्हणून. हा, डेली धुयाला लागतोय.
अकला नहीं.
अकलाय नाही की अभि?
मराठी बात करो.
अरे, अकडायच नाही रे, ठीक आहे, अकडायच. काल कमेंट इतके मनापासून मनापासून खूप खूप धन्यवाद. एवढे माझ्या मावशी बहिणींचा आशीर्वाद असले माझ्या युट्यूब युट्यूब फॅमिलीचे, तर मला खूप काय खूप म्हणजे जे पण माझं गेलेलं आहे, तुमच्या आशीर्वादाने सगळं परत येईल. आणि कारण का कष्टाचं आहे दुःख माझं.
उधर कोई
आपण कुणाला, हा हा भूत नाहीये ना, कुणाचं बुडवून घेतलेलं नाही. तळतळ्यानं माझ्या मुलांची तळतळ अशी लागणार आहे, अशी दर दर भटकून रडणार. त्यावेळी क्षणा क्षणाला हे आठवण येईल की काय झालं आणि काय ना काय केलं आणि मी काय झालं हे. आता तुम्हाला पैसे आहेत, विकलीत माझी जागा हरामी. असं झालंय ना तुझा हात, त्याचा इलाज पण होणार नाही त्या माझ्या पैशानं. तर त्या क्षणाक्षणातनी तुम्हाला ते माझा एवढा तुम्हाला वाटत असेल एवढी मोठी रक्कम आहे, अगं ती कायच होणार नाही. कुठं कुठून कुठं निघून जाते काय माहित. आणि लढा तुम्ही केस आणि तुला माहित होईल.
अकला ना
अकला अकला अकला, हा.
हाँ.
तर नहीं, था ना, अभी मैं पानी देखती हूँ ना, गरम कैसा है, ज्यादा गरम है, क्या क्या है.
आपने लाओ. ठंडा भी लगाया.
हाँ, चलो बैठो उधर, उधर जाके बैठो, जाओ, चल बैठो. हाँ, देती हूँ ना, देती हूँ ना. अभी उड़ दादा सो सो रहा है.
पानी लगाया था मैंने.
हा, तर चला, मला सांगायचं आहे, वाटत असल पैसा आहे, यांचं सोनं घेतलंय तर ह्याच्यात खूप दिवस जाईल. अरे बाबा, मी मी करणारे एक आजार आला ना, एक आजारी माणूस पडला तरी असा पैसा, दवाखान्यात जाऊन ऍडमिट झाला, असा पैसा जातो. तुम्ही तर हरामच तर दवाखान्यातच तुम्हाला भरती करावी लागणार आहे सगळे पैसे आणि तुमचे जाणार. एवढी तळतळ प्रत्येक दिवशी सकाळी झोपेपर्यंत आमची तळतळ चालूच आहे. माझ्या मुलांची जी तुम्ही खुशा, त्यांची जे पण लहानपणाचे पासनं आतापर्यंतची जी आठवण होती, ते माझं आतापर्यंत माझ्या मुलांचे सर्वांचं हे तळतळा तुम्हाला लागणार. माझ्या पूजे साहेबांची पण खूप लागणार. तर चला, असेच मरणार तडफडून तडफडून हे लोक. हा, ती काल माझा मी शॉर्ट टाकला होता का नाही, ते माझ्या मोठ्या दिराचा होता. कारण का ते तुम्ही पाहिलं नव्हतं ना, म्हणून तुम्हाला मी दाखवलं. हरामीला टाकल्याला दाखवून म्हटलं सुधारला असेल. आपलं मध्ये भांडण लावलं आई वडिलांच्या तिकडं जाऊन मारामारी करून आला हरामखोर, आमच्या परस्परी लावत होता. तर आम्हाला वाटलं सुधारला असेल, एवढं पोटात सुरी मारत होता. मी म्हटलं सुधारला असेल, जाऊ दे, आणि आता अक्कल आली असेल ह्याला. आत्या म्हणल्या सासूबाई माझ्या, म्हणून म्हटलं जाऊ दे. तर ह्याला नुसतं सोनं तिकडचं डॉक्युमेंट मी ओरिजिनल काढायचं होतं, कारण विकायचं आम्हाला माहीतच नाही. हे करून बसलाय ती हे खुश खरेदी पत्र, हे आम्हाला माहीतच नव्हतं. आणि फक्त ओरिजिनल डॉक्युमेंट पाहिजे होतं ना, आमच्यापाशी ओरिजिनल डॉक्युमेंट होतं, कारण आमची जमीन होती म्हणून. हरामी तू तळतळून जाणार रे, किती माझ्या जमिनीला विकून काही कर. त्या दोन चांडाळी, तू, तुझी बायको, तुमचे सगळंच, आणि ती तुझ्या बायकोची खानदान सगळेच बघ तळतळून. तर चला, welcome आहे पुण्यात म्हणून सर्व सांगायला लागलेत, तर मनापासून धन्यवाद ताई. तर शोभा ताई, हॅलो हॅलो ताई, खूप छान झालं ताई, तुम्हाला पण हॅलो, मनापासून धन्यवाद. मुली माझी मुलगी पुण्यातच आहे, मी तुला भेटायला पुण्यात येईन. ठीक आहे. हेमलता मावशींची पण कमेंट आहे, तुला खूप सारे जयू, खूप लोकांचं तुझ्यावर प्रेम आहे, तर मनापासून धन्यवाद मावशी तुमचा सर्वांचा. हे काय ह्या असल्या दलिंद्र्याचं सगळं ना तुमच्या जसं आम्ही वाईट केलं असेल ना, तुम्ही जर आशीर्वाद देत असेल तरी आम्हाला लागणार नाही. कारण का, आम्ही कुणाचं जर खोटं बोलत असेल, कुणाला कुणावर खोटे आरोप नाही तर कुणाचं आम्ही हडपलं असेल तर कधी लागणार नाही. ठीक आहे, तुमचा आशीर्वाद कधीच माझ्यापर्यंत पोहोचणार नाही. कारण का, आम्ही खोटे नाहीत, आम्ही हाय सिद्ध, आम्ही इकडे आहे, तुम्हाला माहित आहे. तुम्ही पण एक हेमलता मावशी पण फौजी वाईफ आहे, कसले कसले आपल्याला सहन करावं लागतं. हा बेटा, हा कुछ नाही, मोबाईल निकाल ना मैंने. तर हेमलता मावशींची खूप सारे असे कुणा कुणाशी सांगू मी, कुणा कुणा. तर जयश्री ताईची कमेंट अशी आहे, कोणत्या युनिट पोस्टिंग आली ताई? हो का ताई, आपण युनिट सांगू शकत नाही. आणि सर्व म्हणते पुण्यात कुठं, हे आज टॉपिक आपलं ह्याच्यासाठी आहे की पुण्यात कुठं राहणार तू, आता हेच आहे. कालचा मी व्हिडिओ टाकला होता तरी पण तिला मराठी बोलायला शिकव ताई, ती शिकल. हो का, मराठी बोलू इंग्लिश बोलू, मुलांना शिकवण्यासाठी भाषावर कशाला, आता भाषा तर आपली सुटणारच नाही, आज न उद्या बोलते, शिक्षण चालू आहे, त्यांना अडचण कसली जीवनी बघा या कशी कशीवर या, तर अडचण कशीच न येऊनी, म्हणून त्यांना जे बोलायचं आहे बोलू द्या, मला काही त्रास होत नाही. कारण सगळ्यांना आवडतं, कारण हिंदीमध्ये आता हिंदी आम्ही प्रत्येक स्टेटमध्ये घुम फिरतो, त्यासाठी आम्हाला मुलांना हिंदीच, कारण हिंदीमध्ये जेवढे पण मराठी माझेच मुलं नव्ह, जेवढे पण महाराष्ट्रामधले आपले मराठी आहेत ना, सगळ्यांची मुलं हिंदीच बोलतात. कारण का ती हिंदी शाळेतून हिथं आले घरी थोडासा येतील, खेळायला जातील हिंदी तर सगळे सगळं ते चालतं तेवढं. तर जयश्री ताईला हे सांगणार आहे, युनिटमध्ये कुठेही पोस्टिंग नाही आली पुण्यामध्ये, तर ठीक आहे. तर शोभा मावशीचीच आहे परत, क्या हुआ? शोभा मावशी म्हणते जय तू ये ग, मीच तुझ्याकडं राहायला येते बघ, मागच्या काय मावशी नक्कीच या. ठीक आहे, ठीक आहे. मग काय करशील? मी तुमची काय सेवा करीन ना मावशी, काय करीन? मुलीसारखीच एक आईची सेवा करीन. जशी आईला आपण मुलगी कशी, मुलीला आईला काय म्हणतात, आईची सेवा कशी करतात, जे आईच्या हातचं काय खायला मुलीला भेटतं, मी तुमच्या हातचं खाईन. हा, मी तुमची सेवा करीन. एक मुलीची सेवा जशी मुलगी करीन तशीच सेवा मी पण करीन. ठीक आहे मावशी. शोभा मावशीला सुवर्णाताईनं सांगितलंय, ताई पुण्यात आल्यावर सगळ्यांची तब्येत सुधरून खूप छान राहील. नक्की ताई, नक्की. ताईने एका सांगितलंय, 3 वर्ष झाले का दिल्लीमध्ये? माझा कॅमेरा लय हालायला लागलाय ना, तर 3 वर्ष नाही झालेली ताई. मी पण एक फौजी वाईफ आहे. समीक्षा ताईची एक कमेंट आहे, मी पण एक फौजी वाईफ आहे, आम्ही पण पुण्यात राहतो. माझे ब्लाऊज आता तुझ्याकडे. हा, आता मी ह्याच्यावरच व्हिडिओ बनवले आता. तर मेन, हा ताई मी येणार आहे. ब्लाऊज ड्रेस जेवढे पण काय असतील मुलींचे सगळ्यांचे सगळ्यांचे ऑर्डर मलाच पाहिजे. तुम्ही कुठं दिलं ना मग काय खरं नाही सगळ्यांचं. चंदा मावशी पण एक आहे माझी, चंदा ताई पण आहे. Welcome म्हणायला लागले तर मनापासून खूप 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 धन्यवाद ताई. तर सगळ्यांच्या मानशी, अरे वा जयू, मी पुण्यातच राहते, तर भेटू मग आपण पुण्यात. ओके मावशी माझ्या मनीषा, मनीषा मावशी आहेत. अरे वा मावशी, आपण भेटू नक्की. खूप छान. ठीक आहे. नको शॉर्ट केस म्हणजे भावनाताईंनी सांगितलेले आहेत. मी पण पुण्यात राहते. बापरे, सुनीता, सुनीता मावशी पुण्यात राहते. सविता मावशी, मी पण पुण्यात राहते. वाव. आणि प्रियंका, खूप छान. प्रियंका ताईंनी सांगितलंय माझ्या जयू सद्गुरू कृपेने लवकरच जावई बापूंची पोस्टिंग पुण्यात होईल. मला तर खूप आनंद झाला मावशी, मनापासून खूप खूप धन्यवाद. सुरेखा मावशी आहेत माझ्या. शिवंका ताईंना सांगितलेलं आहे, खूप छान झालं. ओके, thank you, मनापासून धन्यवाद ताई. आता आहे गीता मावशींची कमेंट. गीता ताई आहे, मावशी आहे काय नाही. शक्यतो सरकारी रूम मिळेल तर बरं होईल, म्हणजे काळजी राहणार नाही. तर हो मावशी, आपण एक मी सांगते, सरकारी क्वार्टर हे सुद्धा मेन होतं, कारण ज्यांना मी रिप्लाय नाही दिलेला त्यांची नावं घ्यायला लागले. कारण का हे बरोबर आहे, पण कसं आहे, आपण लई लई जोपर्यंत तुमचे जावाई बापू आपले फौजी तिथं असते पोस्टिंग, आणि जेवढ्या तिथे असतील आपल्याला जेवढं अलाउड असेल तेवढीच क्वार्टर भेटणार. त्याच्यानंतर आपण कुठे राहायचं? खरंच जयश्री तू पुण्यात यायला पाहिजे. हो मावशी, नक्कीच येते. संगीता तू पुण्यात येणार, मनापासून धन्यवाद. बघा किती कॉन्फिडन्स आहे. अजून पण संगीता मावशींचीच कमेंट आहे, खूप छान झालं. ओके सुवर्णाताई, हे जे आहेत आपले सुनीता मावशी, गुड मॉर्निंग जयू, खूप अभिनंदन तुला. सर्वांचे ऐकून खूप खरंच खूपच आनंद झाला जयश्री, मनापासून धन्यवाद मावशी. निगेश आयडीचं नाव आहे. ताई मी पण पुण्यात राहते. ओके ताई, येते येते, लवकरच येते. ठीक आहे. तर सुवर्णाताई, ताई गायूच्या खूप छान गोड गोड गप्पा चालते. हो, चालते ताई. आता ज्याला आवडत नाही त्या ताईंना मी सांगितले, मावशींना. तर का नाही, अर्चना ताईची कमेंट आहे, खूप मोठी आहे. जयश्री हे काय ताई, जे विधी लिखी लिखलेलं आहे तेच होणार होणार हो. दोन बार होणार होणार लिहिलेलं आहे. पण देव तुझ्या आणि भाऊजींच्याकडे बघून गायीची जबाबदारी तुझ्यावर दिली बघ. खरंच ताई, माझ्याकडे शब्द नाही अगं बोलायला. राजश्री आजारी असताना माझे बोलणे झाले तुझे, थांब थांब थांब, झाले होते. आणि असं म्हणते, तुमच्या भाऊ, वडील आणि राजश्री सोबत अशी शेवटपर्यंत गायूची काळजी घे. म्हणजे त्यांचं बोलणं राजश्री आपले बाबा आणि सुरेशभर झाले होते आणि काळजी घे ताई. ओके ताई, धन्यवाद. घेते घेते, तुमचा आशीर्वाद आहेच ना. खरंच ताई, तुम्ही आहे म्हणून गायूची काळजी नाही. खूप छान. त्याच ताईंचा अर्चना ताईची दुसरी कमेंट आहे. बाकीची खूप सारी कमेंट आहेत. हो, हे बघा, संतोषची पण कमेंट आलेली आहे. हे बघा, लई कमेंट आहेत. मी काय करू, हे सगळे कमेंटच आहेत. तर आता ह्यांची सगळ्यांची नावं घेतली तर बाकीचं वर्ड राहतील आणि तुमच्यापेक्षा एवढा मोठा व्हिडिओ बघण्यासाठी टाइम नाही. कारण का, चला आता गाईला आंघोळ मागते, गाई घालते मी आंघोळ आणि गाईला बळण शाळेत जायचं आहे.
मुझे अगला
अकला ना नाही, अकला ना नाही. तर दुसरी गोष्ट तुम्हाला सांगते, पुण्यात कुठं राहणार ताई? प्रत्येक वेळ कुठल्या इलाकात राहते, लवकर सांग. तर ह्याच्यासाठी आणि ब्लाऊजचे सगळे ऑर्डर मला येणार आहे. ती सारी कमेंटमध्ये एक एकाचे रिप्लाय आहे, ती वाचलीच नाही, कारण त्याला जावं लागतं यूट्यूबवर आणि ते नंतर खोलावं लागतं, म्हणून त्याला सोडून दिलं मधीच मी. आणि तुम्हाला सांगू का, कुणी राग मानून घेऊ नका. ज्याला रिप्लाय दिले दिलेत आणि बाकीच्यांना दिलं नव्हतं त्यांची नावं आलेत. आणि खरंच ब्लाऊजचे सगळ्यांच्या ऑर्डर मी इथं असताना म्हणत होता ना, मी तिथं आल्यावर काय काय कामं करणार आहे, कुठली कुठली घेणार आहे, हे मी स्वप्न ठरवलेलं आहे. मी मनात स्वप्न ठरवलं, घडवलं, सगळं झालं मग समजायचं. आणि दुसरी गोष्ट, ब्लाऊजच्या ऑर्डर सगळ्या A to Z ladies कपडे. आणि परत पुण्यात कुठल्या साईडला राहणार, म्हणजे कशी करणार मी, जसं की आपल्याला तिथं पोस्टिंग आली ना, आपण पोस्टिंग आली तर फौजी साहेबांच्या आपल्या, तर आपण त्या क्वार्टरमध्ये राहत राहत आपण आपल्या मुलांची शाळा मेन महत्वाची आहे. शाळा कुठं आहे आपल्याला जवळ, परत ना ए किशोर रुक, शाळा कुठं आहे आणि कॉलेज कुठं आहे मुलांची चांगली, आणि कुठं आपल्या मुलींसाठी सुरक्षित आहे, आणि आपल्याला सुद्धा कुठल्या इलाकामध्ये चांगलं राहण्यासारखी सुविधा अशी बघून आपल्याला क्वार्टरमध्ये असतानाच हे असं बघून आपल्याला भाड्यानं राहायचं. आणि तोपर्यंत भाड्यात आपल्या क्वार्टरमध्ये राहत राहत भाड्याचं पण बघायचं, इलाका बघायचा मुलांचं शाळे बिळेचं. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला जागा पण विकत आउटसाईडला थोडी आपली, तुम्हाला सांगितलेलंच आहे दोन व्हिडिओ, ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक टाकीन आणि ज्यांनी पाहिला नाही पहिल्याचा व्हिडिओ त्यांनी बघून घ्यायचा. इथनंच व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, त्याच्यावर टिक करा, सगळे व्हिडिओमध्ये माहिती होईल तुम्हाला की व्हिडिओमध्ये काय काय बोलले. तर आपल्याला अशी जागा घेऊन पण हळूहळू तिकडेच बांधायचं आहे ना मुलांसाठी. तर त्यासाठीच मी तयारी करत आहे. आता कुठं राहायचं हे ठरलेलं नाही. पोस्टिंग आली पाहिजे का नाही? पोस्टिंग माझी आम्ही खूप लई म्हणतोय, पुण्यात आली का नाही मी तिकडं सेटल होईन, आहे का नाही? परत मी इथं तिथं भटकणार नाही. तुमच्या आशीर्वादाने लवकर यावी अशी प्रार्थना करा. माझ्या बहिणी मावशी खूप सारे माझ्यासाठी प्रार्थना करत आहेत. तर आता तुम्हाला सांगितलेलं आहे, ब्लाऊजच्या ऑर्डर मला सुवर्णाताईने देणं करून दिलं की ताई तुझ्याकडेच माझी ऑर्डर, तर सगळ्यांचीच, तुमचीच आहे, सगळ्यांची घेणार. तर चला आता कुणी वाईट वाटून घेऊ नका, ठीक आहे. अजून कमेंट या लागलेत बघा बरं, काय सांगू, मस्त ब्युटिफुल खूप सारे. आता एवढे बहिणी भाऊ मी नात्यानं बनवलेलं आहे. शायद आता हे भाऊसाहेब आपले राजश्रीकडे नव्हते आले का, आणि मध्ये मी राखी पण पाठवलेली, गेल्या वर्षी पण पाठवली, पोचलीच नाही. आता ह्या वर्षी बघते, फोन पण नाही केला, काय नाही केला दादांना, बघते मी पण राखीचं बघायला लागले. ठीक आहे, रक्षाबंधन येत आहे, सर्वांनी आनंदी भावा बहिणीनो, सगळी भाऊ बहीण मिळून आनंदी सुखी राहा. माझ्या फौजी साहेबांना असल्या बहिणी भेटलेत की असल्या दलिंद्रे आहेत ते आजपर्यंत. फौजी साहेबांना हे वर्ड बोलून एवढं नालायक बोललेली का नाही, किडं पडणार त्या दोन आहेत ना त्यांना. तुम्हाला ती वर्ड पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. चला काळजी घ्या. आता तुमचे डाऊट क्लिअर झाले असेल तर का मी हा व्हिडिओ बनवला, मला सांगितलेलं होतं की तू पुढच्या व्हिडिओमध्ये लगेच सांग की पुण्यात कुठं राहणार आहे, तर पुण्यात तेव्हा राहीन पोस्टिंग आल्यावर. ठीक आहे, मी क्लिअर केलं तुम्हाला. आता इथून पुढे डाऊट तुमच्या मनात ठेवू नका, ठीक आहे. आणि तुम्ही फक्त प्रे करा माझ्यासाठी. तर धन्यवाद.